7,050ची स्कीम दिली होती. दर महिन्याला आम्ही तुला त्याला चेक लिहून दिलेले आहेत आणि ते चेक सगळे बाउन्स झालेले आहेत. कोणती कंपनी विचारतो तुम्हाला मी? केली का सगळी? समृद्ध जीवन फूड्स इंडिया लिमिटेड या कंपनीला सेबीनी डिपॉझिट गोळा करण्यास बंदी केलेली असताना सुद्धा या कंपनीच्या नावाने डिपॉझिट गोळा करून Samrudh Jivan multi state multipurpose सोसायटीच्या नावाने डिपॉझिटच्या पावत्या देणं सुरू आहे. त्या मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह सोसायटीमध्ये सुद्धा समृद्ध जीवन मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह सोसायटीमध्ये जमा झालेले जे डिपॉझिट आहेत ते त्याच्या उपकंपन्यामध्ये महेश मोतेवारांनी ट्रान्सफर केलेले आहेत आणि 561 कोटी जमा झालेली रक्कम समृद्ध फूड्स इंडिया लिमिटेड यामध्ये ट्रान्सफर केलेली आहे, अन्य त्याच्या कंपनीमध्ये ट्रान्सफर केलेली आहे आणि त्यांच्यामध्ये झालेला व्यवहार आहे तो पूर्णपणे बेकायदेशीर आहे. महेश मोतेवार यांच्या समृद्ध जीवन फूड्स इंडिया लिमिटेड आणि समृद्ध जीवन मल्टीस्टेट मल्टीपर्पज सोसायटीचे आर्थिक व्यवहार लोकांची फसवणूक करणारे आहे. या संदर्भामध्ये ओरिसा गव्हर्नमेंटनी त्यांना अटक केली होती. जेलमधून सुद्धा त्यांनी मोबाईलद्वारे त्यांच्या कंपनीचा कारभार चालू ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे.